नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता सुनील सोनवणे. आज हिस्वाल बुद्रुक येथील काही बांधव भ्रष्टाचाराच्या विरोधात आज स्वतःच्या पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन करीत आहे. त्यांची मागणी अशी आहे की हिस्वाल बुद्रुक येथे नाल्यात एक बेकायदेशीर विहीर खणलेली आहे. त्याचप्रमाणे ही विहीर देताना शासन निर्णयाच्या अटी शर्तीचा भंग करून विहीर देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे का दोषींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि जो नाला आहे मोकळा झाला. आता आपण त्यांची मुलाखत घेऊ. माऊली, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
आमचं म्हणणं असं आहे, सहाशे बहात्तर दोन त्याच्यामध्ये पहिली विहीर असताना सदर व्यक्तींना नाल्यामध्ये विहीर खंदून, अनुदानाची विहीर खंदून नाला त्यांनी नाल्याचा प्रवाह पूर्ण बंद केलेला आहे. विहिरीचा दगड माती टाकून पूर्ण नाला बंद केलेला आहे. सर्व अ, उतार्याला नालाही रेकॉर्डी असताना त्यांनी नाला बुजवलेला आहे. प्रशासनाला आम्ही वेळोवेळी पत्र देऊन प्रशासन त्याची दखल घेत नाही. आमचं म्हणणं असं आहे, आम्हाला न्याय मिळावा आणि ज्यांनी हे भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर तात्काळमध्ये कारवाई व्हावी. ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, जे पंचनाम्यासाठी उपस्थित असेल त्यांच्यावर तात्काळमध्ये कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा. न्यायासाठी आज या ठिकाणी आम्ही पंचायत समितीमध्ये भांडतोय, हक्क बजावतोय आमचा.
शासनाने शासनाची फसवणूक केलेली आहे यांनी. मी दोन महिन्यापासून न्याय मागतोय, मला न्याय भेटत नाही.
बाबा, तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही बी सांगा.
दादागिरी करतोय, उतार्याला हे नाही म्हणतो, नाला नाही म्हणतो आम्हाला, त्या उतार्याला नाला दाखीत नाही.
आम्हाला वरून म्हणतो तुम्हाला काय करायचं काय करायचं ते करून घ्या.
काय तुझे गुण काय म्हणते करून घे म्हणतो, करून घे म्हणतो.
आणि या भ्रष्टाचारात सामील असलेले ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर फौजदारी कारवाई व्हावी अशी मागणी आहे ना
पूर्ण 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 कारवाई झाली.
फौजदारी
हो हो
तुमची?
कारवाई व्हावी.
हो हो पूर्ण कारवाई.
आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
तरी माझी शासनाला विनंती आहे की हिस्वाल बुद्रुकमध्ये या विहीर घोटाळ्याच्या भ्रष्टाचारात सामील असलेले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकवर फौजदारी करून फौजदारी कारवाई करून कायदेशीर कारवाई करावी आणि या हिस्वाल बुद्रुकच्या बांधवांना न्याय द्या न्याय द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.